तारदाळ येथे बौद्ध समाजाच्या वतीने भारतरत्न संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती विविध सांस्कृतिक, सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांनी अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने साजरे करण्यात आले. संपूर्ण गावात या निमित्ताने उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. जयंती कार्यक्रमाची सुरुवात 13 एप्रिलच्या मध्यरात्री भव्य अशा आतिषबाजीने झाली. आकाशात उधळलेल्या रोषणाईमुळे गावात आनंदोत्सवाचे वातावरण पसरले. 14 एप्रिल रोजी सकाळी धम्मज्योत गावात आगमन झाल्यानंतर सकाळी 9 वाजता ध्वजारोहण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि सामूहिक अभिवादन करण्यात आले. यावेळी परिसरात जयभीमच्या घोषणा घुमत होत्या. सायंकाळी 8 वाजता समाज प्रबोधनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बाबासाहेब नदाफ यांनी आपले प्रेरणादायी विचार मांडत डॉक्टर आंबेडकरांचे समाजासाठी असलेले योगदान, त्यांचा वैचारिक ठेवा आणि आजच्या काळातील त्यांचे विचार कसे महत्त्वाचे आहेत यावर सखोल मार्गदर्शन केले. व्याख्यानमालेसाठी तरुण वर्ग व महिलांचा विशेष प्रतिसाद लाभला. 16 एप्रिल रोजी सायंकाळी गावातून भव्य व दिव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत बौद्ध समाजाच्या महिला, युवक तसेच लहानांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. मिरवणुकीत विविध देखावे, फलक, आकर्षक सजावट आणि अनुशासित मिरवणूक यामुळे सर्वांचे लक्ष वेधले गेले. ढोल ताशांच्या गजरात, धम्मगीतांच्या साथीत संपूर्ण गावात एक वेगळाच भक्तिपूर्ण उत्साह दिसून येत होता. विशेष म्हणजे यावर्षी जयंतीच्या सर्व कार्यक्रमांचे आयोजन आणि नियोजन बौद्ध समाजाच्या महिलांनी पुढाकार घेऊन उत्कृष्टपणे पार पाडले. या उपक्रमामुळे महिलांच्या नेतृत्वाला प्रोत्साहन मिळाले असून समाजामध्ये एक आदर्श निर्माण झाला आहे. संपूर्ण कार्यक्रमामध्ये गावातील नागरिकांचा, तरुणांचा आणि महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. या निमित्ताने सामाजिक एकतेचे आणि बौद्ध संस्कृतीच्या जतनाचे उत्कृष्ट उदाहरण तारदाळ गावाने साकारले.